शाकाल शिवाजीचा बॉस
आम्ही
गावात.
अरे केक कापला तू, राजने केक कापला.
हातात
हा, हे खातात. आम्ही ना कॉलेजवरून जाताना चुकून असा केला आणि तुमच्या तिकडे खेरडीत फिरवला तर.
खा बघू. हो बाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललो आहे चिपळूणला. आपल्या चिपळूणला एक काम आहे, पण आता चाललो आहे आपण मुन्नाच्या दुकानात. तिथून मुन्नाने मी जाणार आहे एका ठिकाणी. तर कुठे जाणार आहे हे समजेल आपल्याला दुकानात गेल्यावर त्याच्या. बघा, एवढ्या दिवसानंतर आज पाऊस थांबलाय आणि ऊन पडलंय. ऊन एवढं पडलं की गरमी भरपूर होते. आपण ST बसलोय. ST भेटली, स्टॉपला आलो मी, रिक्षा आहे, पण ST भेटली. ST मध्ये कोणच नाही, पूर्ण रिकामी ST आहे. कॉलेज नंतर असं बऱ्याच दिवसांनी जातो ST चिपळूणला. चिपळूणचे रस्ते म्हणजे हे बघा, ग्रामपंचायतच्या समोर असे रस्ते आहेत. ह्या साईडला ऊन येत आहे भरपूर, आपण त्या साईडला बसलोय. आपण आलो ह्या साईडला आता. तर आपण आलो खालच्या खेरडीत. बघा इथं कोण, इथे 2-3 माणसं बसणारी येत आहेत. आपली गोकुळ बेकरी. पाच सहा माणसं बसले ST मध्ये. आता आवाज येतोय का नाही माहिती. आता आपण जाऊया सोहमला. सोहमला फोन केलाय, सोहम बोलला येतो म्हणून, पण परिमल बोलतो येणार नाही. मग सोहमकडे तर गाडी नाही. आता बघूया काय होतंय. कंडक्टर ती पडेल डोक्यात, सांगू शकत नाही. वरनं पाणी बिणी पडतंय. आता आपण उतरूया शिवाजीनगरला, तिथे मुन्ना न्यायला येईल आपल्याला. मला वाटतंय आम्हाला पोरं बिरं झाल्यावर हा ब्रिज पूर्ण बांधून होईल. आम्ही 11वीत होतो तेव्हा पण काम चालू होतं आणि आता 15वी झालं, MBA चालू आहे तरी पण काम चालू आहे. आलो शिवाजीनगरला आता. गाडी वरनं आली नाही तर आपण उतरणार होतो खालती.
आलेले आहेत तिकडून. ते बघा, आता रस्ता चुकल्याच वाटतं. पुढे आता पुढे आता आणि वाटतं बघितलं नाही. आता हेल्मेट काढल्यावर समजेल तर मला त्याला कुठे बघितलंय.
हेल्मेट घालून जाऊ, कारण हेल्मेट घातलं तर आतमधूनच जाऊ, त्याचा फायदा आहे.
हा, इथं थांबूया 2 मिनिटं. कुठून थांब 2 मिनिटं. कुठे जायचं? तर आता मुन्नाला गाडी बघायची होती, पण ते गाडी नाही. सगळा स्टॉक आउट ऑफ स्टॉक झालाय मुन्नाचा.
बांधकाम
बघणार होता. पण काय बोलतो, कोण बोलतोय? पैसे आले की अर्धे पैसे तुम्हाला द्यायचे.
हा.
तुम्हाला पाठी घेतलं ना तुम्ही? याला बघितलं असेल क्लासिक फिनिशर म्हणून युट्यूबवर.
हेल्मेट पण आपल्याच नावाचं आहे.
कुठे साळवी? हा बघा, साळवी, साळवी ब्रँड आहे. फक्त मालकाच्या डोक्यावर केस नाही. काय बोलतो? आता या हेल्मेटच्या पाठचं रहस्य तुम्हाला दाखवू उतरल्यावर आम्ही. अच्छा, आता आपण आलोय पानगल्लीत.
दाखवून वाटतं रे
मिनी मिनी इंडिया आपलं, सॉरी, मिनी मिनी मुंबई. इथं आपल्याला सगळं भेटेल, पण महाग रेटमध्ये,
पैसे डबल.
डबल रेटमध्ये. इथं लेफ्ट मला की मनीष मार्केट आहे.
मार्केट.
हा हा, सरळ सरळ सर, आपल्या जैनच्या पुढे आहे ते. तुम्ही पिशवी घेऊन आला माहिती आहे का मी दुकानाची? बोला, मार्केटिंग होईल भावाची. कृष्ण कुरिअर आहे बघ समोर. हे बघ वरती आहे इथं, सांग कुरिअर समोर दिले बघ, कुरिअर मोठ्या अक्षरात. इथं आता आपण आलोय. हेल्मेट काढत नाही अजिबात, फेस रिव्हील होईल. आतमध्ये UPSC पुस्तक आहेत.
दादाला सांगितलं अगरबत्ती, दादाला बोललो अगरबत्ती आणायला चाललंय.
काय बोलला? दादाला बोलला दुकान बंद केलं, अगरबत्ती आणायला चाललं आहे का? दुकानात पोरगी आहे त्याची का विषय नाही. आता आपण ठरलंय की किल्ल्यावर जायचं आहे. हे काय अडकला का गेट? हा आपला नवीन पूल, पुलावरून जाऊ आपण किल्ल्यावर. Look at the view. हा किती किती दिवसांनी आपला मौसम असा झालाय.
हा, पाऊस कंटिन्यू चालू आहे.
तू काय बोलतो ते ऐकायला येणार? तोपर्यंत हेल्मेट काढत नाही तोपर्यंत ऐकायला काय देणार नाही. तो काय हेल्मेट काढणार तर नाही. अबा म्हणताय, बा म्हणताय.
झाला, त्याला केस आहेत म्हणून तो हसतोय, तुला केस नाही.
समोर तू माईक घेतले वाटतं.
खरं खरं. माईक हा.
हा.
अरे आपले झाले ना बाहेर 1K आहेत ना, म्हणजे 5K वगैरे आले की माईक सगळं घेऊ, माईक घेऊ, ट्रायपॉड घेऊ. आता आवाज येतोय की लांब केल्यावर माहीत नसेल.
माईक आहे. अहो, पडला चप्पल.
कोण पडला त्या गावात?
बापरे, ब्रेक नव्हतं.
असं होतं की लेफ्ट मारायचा काहीतरी विषय आहे, मागे जायचं असं मला वाटतंय.
परत मागे.
थांब, इथं थांब. या आईच्या गावात गाडी आले. ह्या ताईला विचारूया आपण, दीदी ह्याला विचारूया. रस्ता चुकला तरी मला वाटलेलं पहिलाच लेफ्ट असेल म्हणून तुला बोललेलो मी, त्याला चुकलेलो म्हणून तुला बोललो कन्फर्म कर.
म्हणून सांगत होतो तुला. तुला सांगायला नाही पाहिजे होतं की पेट्रोल टाकलंय गाडीत, फुल केलंय. मस्त सांगू पाहिजे.
आता गाडी फुल केले म्हटल्यावर बाहेर रस्ता चुकायलाच पाहिजे. गाडी यायचं परत जातोय त्याच रस्त्याला. पुन्हा काहीतरी खायला बियला गेला पाहिजे ना.
काय
दात दुखतंय तुला तर बरोबर असतं. मी सांगू चावना बिवना थोडा टाकलं असतं.
हा पण आणेल हा.
येस, इथून राईट. त्या पोरगीला वाटलं व्हिडिओ करतोय मी, ते तोंडावर हात ठेवलं. इथून राईट.
ती आता गेली की आपल्याला आपण.
आता गेली ते बाहेर. वाळवायची ते सरळ. कसली मगरींचा?
अरे, मगरींचा एक मोठा तलाव आहे रे.
मगरींचा
वाळू वगैरे कुठे काढतात?
ते तिकडे मग तिकडे मगरीन तलाव नाही.
आहे रे. फुलावर फुलाचे
फुलाचे तलाव बोलतो, काय माहिती आता पुढे गेल्यावर बघूया.
ते जाऊन आले.
हा मगरी पकडायला गेला होता की वाळू चोरायला गेला होतास?
मामा हा वाळू काढायला.
अच्छा, वाळू धंदा करायला गेला होता. हा काय दुकान नव्हता म्हणून तो धंदा करायला आईच्या गावात स्पीड ब्रेकर.
त्याच्यात धंदा बसतोय काय? दुकान नव्हतं ना तेव्हा.
वाटत नाही पांढरा होत चाललं. कॅमेरा पण
कुठ पडते म्हणून तुला वाटत.
कोण पडतं सावली माझ्या पण पांढरा येत नाही. केस पण काय आहेत ना माझे बाहेर. तुझी केस बघू. Bro, I don't know. थांब ना, श्रीदेवी मंदिराकडे का कांद्रेश्वरी मला वाटतंय.
मी बोललो की ना राईट असेल, तू बोललो लेफ्ट असेल.
तर मी बोललो याला राईट असेल तरी बोललो लेफ्ट असेल.
अरे, मी बोललो राईट असेल. आता भांडू नको याच्यावर.
आता माणसानं विचारलं म्हणून मी की भाई कुठं जायचं आहे.
विचारलं.
असा रोड केलास ना गुड्याला तर भाई मी गुड्यात लग्न करेन. <laughs> फक्त असा रोड गुड्यात करायचा.
गुडातल्या पोरीच लग्न करते की गुडातल्या?
बघ भाई, रोड बघ. करप्शन आहे का बा अजिबात इथे? फक्त स्पीड स्पीड ब्रेकर नको पाहिजे इथे बस.
इकडे कोण एवढं स्पीडला जातात?
यायच्या गावात.
काका पण स्पीडला जातात.
आता पुस्तक आणले ना, इकडून वाचत बसूया आपण.
आपल्या टपरीचे तर बोलले ना.
पटापट लेफ्ट मार. तर इथून जाणार आहे आपण. तुला माहिती आहे, तुम्ही गाडी घेऊन गेलो होतो ना ती, तर तुला कुठली तर फसिनो होती भाई, तुला ब्रेकच नव्हते. चढवताना चढवली तर अशी फाटवते ना.
हे टाक, गेअरवर टाकून आणायची.
काय फर्स्ट गिअर चढते?
मी सेकंडला
हा, अच्छा, मी ऐकलं फर्स्ट गिअर चढवते असं बोललास. ए कुत्रे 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 भाई.
आहे. यांची पहिली भीती आहे कुत्र्यांना बाबा पहिलीच वाटते.
एवढा मोठा चढ आहे बघा.
अरे कुत्री आहेत की मस्त बघ, पहिलंच बोलतोय.
ए वाघ आहे, वाघ आहे भाई. येऊ नको वाटून, गाडी चढणार नाही वरती. आईच्या गावात. ओय, असा रस्ता गुडायचा आहे बघा, सेम असा रस्ता गुडायचा आहे. हे आईच्या गावात. आता ह्याच्यावर लाल माती टाकतील. अरे आता चांगलं तरी गेली नाही, पावसात ना आला असत ना बाय.
येऊ काय हे माती होती वरती.
माती नाही, अरे मोठे दगड दगड. त्यांची ब्लॉग बघितलं असेल ना तू त्या परवाचा किल्ल्यावर.
हा
ह्या किल्ला वाढवलं की काय बाय, दगडी बिडी बांधून काहीतरी वेगळं वाटतंय किल्ल्यावर. सावलीतला वाडी वाहनतळ सावलीत आलेलो आहे आपण. आपलं पार्सल घेऊया आणि
चला, हे ठेवतोय का बॅग इथे?
चला नको आहे, कोणतरी घेऊन जाईल महत्वाची वस्तू. तू हेल्मेट काढ, हेल्मेट काढ, चल काढ.
इकडे ठेवून इकडे टर्न मारून डायरेक्ट गायब.
शाकाल शिवाजीचा बॉस.
काका, आम्ही हेल्मेट ठेवतो गाडीवर. हेल्मेट दुरुस्त झालंय.
तो बोले भाई, ओलं ओलं का लागतं हेल्मेटला? ओलं ओलं आलं त्याला.
जाताना इकडून जाऊ का गाडी घेऊन? एक नंबर वाटेल. ऐतिहासिक Golkot वृत्त गोविंद गड, सर्व माहिती दिली इथे ना.
माहिती माहिती आहे या आईच्या गावात.
अरे केक कापला तू, राजने केक कापला.
शी रे आईच्या गावात.
इकडे इकडे असं ते आणि ते गवतावरती इथे इथे कर.
हा. अरे खालती पण ना किती आहे आईचा कॅमेरा नादात वाट लागली
आता कॅमेऱ्यात न बघता डायरेक्ट गवताकडे बघ खाली पाय. म्हणून तुला बोललो अशा क्रॉक्स घेत जा,
भाई. नायकीचे आहे.
पण लायकीची राहिली नाही आता.
हा, नायकीचे पण लायकीचे नाही राहिली आता ते. छी. चला, पवित्र झाली त्या चप्पल आता आपली.
जरा अजून आपल्याला लेट यायला पाहिजे होतं, म्हणजे ऊन थोडं कमी झालं असतं जरासं.
हां, लय डोक्यावर ऊन आला आता बघ. तर ह्याला केस काढला नाहीत ना डायरेक्ट, ते डायरेक्ट त्या मेंदूमध्ये किरण आता त्याच्या.
म्हणजे डोळे असे उघडतच नाही, कारण केस पण एकदम कमी आहेत ना.
बाई पण छावा वाटतोस.
पाहिलं असेल रे. एक नंबर व्ह्यू वाटतो रे. हे पाणी भरलेलं तेव्हा भरलेलं असेल ना सर्व.
हा ते बघ ना भाई, तिथे कुठेतरी स्पॉट आहे रे, तिथे पूर्ण नारळीच्या हे आहेत, तो कुठला आहे ते समजत नाही.
अरे इकडे आपल्याला खाली उतरायला नाही भेटणार.
अरे हाय स्पॉट, पण तो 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 होता ते होता खाली तिथे.
आपण तिथे उतरलं पाहिजे त्या होड्यांच्या इथे, एक नंबर वाटेल.
कुठे होडे आहेत? अरे तो बघ ना समोरच आहे ते. ते तेव्हा दिसतं का?
पिवळी होडी आहे तिथे.
अरे ते समोरची नारळ बघ, त्यांनी केली नाही इथे.
हा हा दिसलं.
हे समोरचं इकडचं, तिकडे काय जायचं तर पलीकडे ते रस्ता असेल ना, चल त्या स्पॉटला जाऊया.
हे इथून इथे कुठे जायला चान्स आहे पण? नाही इथं खाली एकदम लहान होतो.
हा, आता पोरगा लागण्याच्या वय झाला.
आता विचार करायला लागतो की आपलेच पैसे जाणार, तेव्हा पप्पा मम्मीचे जात होते.
आता चुकून पडला बिडला, पप्पा बोलतील भाई पडलास तू, खर्च पण तूच कर.
तेच चालू आहे आता. पाय खाली बघा आता,
पाय खाली भाय.
नाही तर डबल बड्डे करतील.
येस, बड्डेला टाइम आहे पण आत्ताच करून टाकू आपण.
त्यात तरी मग त्या हे उभा झाला नाही अंगात.
हा ना
नाही तू येशील ना स्वतःवरती तेव्हा तुला नशीब देईन तेव्हा.
बघतोय सोम, तो आलाच नाही म्हणून नाही काय आला. आम्ही आलो बाय, तो आलाच नाही, परिमल नाही आला भाई, कारण येतं फुकट की गाडी नाही, घोडा नाही, आणि आलो भाई. तू साफ कर, गवत काढ.
इथून कुठून उतरायचं?
आई तुला बोललेलं भाई,
आहे आहे काय नाही होता बोलले तुझ्या तिकडून जायला चान्सच नव्हतो.
तुला बोललं तिकडून जाऊया आपण. चेक गावात यो यो हनी सिंग
गावा बघ ना,
ओ या
इथं बघ ना गावा किती आहे.
गारवा कोणतरी बाहेर निघाल.
मगरी चिपळूणच्या मगरी, फेमस मगरी बाहेर पडतील.
हा ना,
हा कुठला पूल आहे रे?
हाच तू पूल बोललास काय तो? अच्छा तू पोल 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 बोलतोय, पूल बोललास तोच ना, मगरी बाहेर येतात.
हा छोटा तलाव आहे, तलाव आहे,
हा ना हा तलाव नाही भाई, खाडी आहे ती. खाडी आहे की नदी आहे?
नदी आहे.
नदी आहे.
हेच रे, खाडी नदी कशी आहे?
तो आपला कुठला रे हायवे? अरे हा समोर हायवे दिसतोय तो आपला इथला रे, खेडचा, खेडला होता ना.
चिपळूण मुंबई ना,
हा चिपळूण मुंबई, येस राईट.
तो घाट आहे ना, वालोपे घाट आहे ना,
हा तोच. इथे पुढे गेलो आपण की समोर समोर ते हे दिसतंय बघ आपलं तो विसावा पॉईंट, तिथून ते वाईट असं असं.
ते अजून काम चालू आहे. अजून रोडचं काम चालू आहे.
हे तुमच्या अध्यक्षतेखाली असंच होणार रे बाय.
पिशवी घेऊन हे बघा,
ब्रँड बोलतोय, ब्रँड
हे नाव बघा, इथे फोन नंबर आहे.
मनीष सावे.
पिशवी आणि चेहरा मॅच होत नाही. ह्याला आपण काय इंस्टाग्राम दाखव होतं, इंस्टाग्राम दाखव.
ऑन नाही होणार आणि
अरे भाई, पिशवी दिलंस ना तू
हा इंस्टाग्रामचे हे ID का?
ID. हे काय इथे वरती वरती हे यायची, हे दुकानाची.
Manish 246 classic collection 7377.
दुकानात जाऊया आपण, ब्लॉक करूया दुकानाचा एकदा. बोलवत नाही,
पैसे जास्त सांगतो तुम्ही.
पैसे डबल डबल रेट सांगतो. 400 रुपये शर्ट 800ला विकतो. त्याला बोलतो ते बी 2-3 शर्ट ते ब्लॉक करतो तुझा. नको बोलतो,
शर्टाचे पैसे नाही, ब्लॉगचे पैसे तू जास्त सांगतो.
त्याला परवडत नाही आपल्या चर्च ब्लॉकचं. खालती बघा, मी त्या पावलावर पाव देऊन चाललो.
अरे मी तरी कॅमेऱ्यामध्ये बघतोय, मी खालीच बघतोय, तू कॅमेऱ्यामध्ये. ते काकांकडे जायचं, खाली म्हैशींकडे जायचं का तुला? खाली
कुठे होतोस?
तिकडे जाऊ.
तोफा तोफा कबूल करो मेरे राजे. भाई काय येतोय बघ ना भाई, पाठवून व्ह्यू बघ ना काय येतोय. हा काय भाई, मी नाही काय खायचो.
हे
हे खातात,
हा हे खातात. आम्ही ना कॉलेजवरून जाताना
खा बघू, मलेरिया होणार तुला आता.
नाही लागतं.
हे टाक ना ह्यात काहीतरी, फोडूया आपण. तू आणले तर त्या टाक ह्याच्यात. अरे पण हे बंदच आहे, हे बंद आहे ना.
हा बंदच के.
हाय हाय,
अरे हो परत.
हो ना आतमध्ये भाई.
अरे नाही, ह्याच्यात दगड टाकले ते.
अरे पण ते पाठवून काहीतरी असेल
ह्याच्यात कोणतरी बॉम्ब बिम फटाके वाजवलेत रे.
बहुतेक.
हा हे बघ इथं पण वाजवले त्याच्यात हाय दिसतंय.
फटाके पडलेत खालती. हा बारूद आहे ना,
माणसात पण आहे का?
बघ ना भाई, हेवी असेल नाही. अरे मला हेच नाही पण फुटणार कुठून मग?
अरे ते भरलेत आता, पहिले ओपन होते.
का भरलेस हे फोडतोय म्हणून वाटतं का?
चुकून असा गेला आणि तुमच्या तिकडे खेरडीत फिरवला तर.
हो बाय, बघ ना भाई, 1 2 3 आणि 4, 4 ठिकाणी म्हणून फोडायचे धाबधूब.
इथं काय रे, विहीर आहे का?
पाण्याचं असेल, पाय धुऊ शकतो इथं आपण.
हॅलो तर
आता राहू दे, सुकली चप्पल. पडलं ना भाय.
इथं क्रिकेट वगैरे खेळत होते वाटतं ना?
हाय भारी खेळायला आहे ना क्रिकेट.
हा नाही, खेळत पण होते बघ.
असतील खेळत, हो खेळत असतील.
हे केलंय ना
असं ऊन पडलं ना काढू. हे काय रेडजाई देवी,
रेडजाई देवी मंदिर.
हे काय QR करून काय करायचं? अच्छा माहिती पाहू शकता. पाणी, पिण्याचं पाणी आहे. आपण पाय धुऊया.
पिण्याच्या पाण्याने पाय धुऊया.
डस्टबिन ठेवलं तरी पण कचरा बाहेरच टाकला. ते बघ.
ते धुवूया पाय. पाय प्रत्येक ठिकाणी भाई केक पडलाय. किस भीड में था मैं हूँ तुझसे जुदा. काय करतोयस?
2005 मध्ये हे केलं.
पाच म्हणजे आपल्या जन्माच्या एक वर्षानंतर.
मंदिर.
अहो, इथं तोफा आहे, इथं पण तोफा आहे.
हा, ही खेरडीत जातोय.
आम चप्पल घालूया आयला. इथं किल्ल्यावर घर बांधूया का एखादं? पूर होते किंवा काय होतंय फरकच नाही.
काही फरक नाही. कालची बोलली की फक्त आपण खरेदी करायला यायचं.
नाही भाई, तू दुकान इथं टाक, दुकान इथं टाक तू.
वाटप वाटप. घंटा एक कस्टमर नाही येणार.
अरे माझे व्हिजिटर येतील ना भाई इथे व्हिजिट करायला. हा ते बोलते की भाई
तेच कस्टमर फक्त, बाकी नाही भेटणार.
ठीक आहे ना भाई.
चिपळूणचे नाही येणार कोण.
बाय फॉरेनर येतील ना.
एवढं वरती जायला कोण येणार नाही. किती दिवसांनी चाललोय तू?
कुठे चाललंय?
चालतोय म्हटलं किती
माझ्या मुळात चालतोय तो. घरच आहे ना? अरे वरती बघ.
अरे घेऊन जा खाली सोड.
नाही घेऊन जा क्रेडिट सोड. आईच्या गावात. ऐक ना भाई, ह्याला बरोबर आपण जाऊ शकतो ना आपण गुडा फाट्यापर्यंत लटकून.
हा, नंतर पुढे झाडा लागतील.
आणि वरनं कुठं आपला रोड होतो मोरेवाडीत तो, तिकडनं पण जाऊ शकतो आपण तिकडनं.
तिकडचा रोड आवडतो. हे बघ गॉगल राहिले
हो ब्रो, Classic collection.
पण खराब झालं. ई ते हळू आता आता परत नको केक कापू जातात.
मगाचा केक आपल्याला.
बघू शकता राज गाडी चालवतोय. राज खड्डे बिड्डे काहीच बघत नाही, रस्ता उडवत डन डन डन.
बड्डे बिड्डे ए दादा.
दादा 2 मिनिटं थांबा, ड्रायव्हर नवीन आहे.
तर गाडी घेतली आता मुन्नाने. मुन्ना बोलला भाई पोलीसवाला आला फुकटचा फाईन पडेल.
तिकडून गेला असता ना 100% पडला असता बाई.
इथून ना तिकडून हा पडला असता.
तिकडून, कारण की रॉंग साईड आहे ना.
हा वन वे. अरे येतात रे टू वेला, असं ना चाललं.
नाही झाले असती ती बाई असती. तुला बघायचं आहे.
इकडनं गेलोच आपण.
हा
सोड आता, आपण ट्रॅफिक ला नाही, ट्रक आहे समोर आहे याच्या गावात असं बोलतोय. अरे थांब
आहेत रे.
मगरी बघूया. कॅमेऱ्यावर भरपूर धूळ गेले रे.
दिसतंय का तुला? धावत्या पाण्यात नसणार रे
ए ज्यूस पिऊया
ते, कोपऱ्यावरती असतात आपल्याकडे.
थोडा. एक किल्ला बनवला इथे. हे तू कुठला भाग बनवलास? तिकडचा भाग तू बनवलास ना?
एक नंबर बनवलं ना मागायचं इकडं बनवलं. तिकडून इकडून
तर इकडून कुठं होतं? अच्छा,
आपल्यासारखं वाटायला लागलं रे.
पाय बाई पूर्ण स्लीप होता इथून. प्रणाम. कॉल परिमलला कॉल केलाय. परिमल येतोय दुकानात. आता काहीतरी खायला प्यायला देणार आहे. आता मला समजेल व्हिडिओमध्ये येतोय की नाही खायला प्यायला. खायला आता खायला प्यायला देणार आहे तो. हा परिमल पकड ना,
2 मिनिटात गाडी पकडायला घेतला हेल्मेट.
नंतर पकडेन ना बाय. चल दुकान दाखव. अरे दुकान दाखव याला. दुकान कोण ना?
बस तू बंद कर ना.
दुकानात काय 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 बोलतात बघूया. Anokha sweets, owner of the, अरे इकडे बघ, owner of the shop sir. Sir face reveal नाही करत आहेत कारण फोन ओढून घेतला हातात ना.
सरांनी करायचं.
सर कुठे गेले?
ही गाडी आहे.
आता मुन्नाचे सर भेटले होते मध्ये, तर त्याला दहावीचे प्रश्न विचारले 2-3, त्याला काय सांगता आले नाहीत. हा
हे बघ गाडी.
सरांची गाडी पाठी आहे. तर आता आपण जाऊया डायरेक्ट मुन्नाच्या दुकानात. आपल्या मुन्नाच्या दुकानाच्या इथे मुन्नाचे भाव दोन. आपण आलो आहे क्लासिक कलेक्शनच्या दुकानात. ओनर
तरी माझ्या लक्षात ना दादा ते हे सांगितलेलं रे, बडोदा बँकमध्ये जायचं.
काय आला दोन ऑर्डर.
बडोदाच ना गावात ते काम होतं रे.
Baroda, bank of Baroda.
जाऊया आता. असं चालू चालू असेल का?
Sir
टाइम ना काय?
वाजले किती?
आपण 5:30 बघायला पाहिजे.
5 वाजे, 5:30.
कुठे आहे पण बँक?
खाली चिंता नाही करत. बघ ना, बघ ना, एकदा त्या आधी बघ ना आधी. काय काय करणार, बँकचा टायमिंग बघ ना.
काय बघू आता ते समजणार. तू ह्याला बघ, मॅपला बघ.
अरे मी हे करतोय, बोलला ते दादाला. असेल ना, असेल सांगतो, असेल ओपन 6पर्यंत.
दादाला चुना लावतो, बोल 6पर्यंत बँक चालू असेल.
असते सांगतो, असेल ना.
नंतर चपला पाहू शकता आपण. आवाज लागत नाही बाय.
हा आहे चालू.
मुन्नाच्या दुकानात इंजेक्शन सापडलंय.
9 PM पर्यंत टाइम आहे त्या बँक. हा जातोय.
काय करतो इंजेक्शन समजत नाही. ह्याला मारून बघूया आपण इंजेक्शन.
2 मिनिटात मी खाली गेल्यावर लगेच कॉल करतो परत रिटर्न. हा चालेल, चल चल ए चल.
अरे कॉल तर करूया आधी.
अरे कुठे आहे बँकेत?
बँकेत
मग तू काय आता 9 PM बोलला नाही?
हाय, मॅपवर दाखवत आहे.
चल जाऊ ना, जाऊ दे, त्यात काय खोलू आपण जाऊ.
ही बॅग घेतली मी फक्त 600 रुपये ना.
500 रुपये.
अच्छा, 500 रुपयाला बॅग आहे. तर याला EMIने कर, EMIचं ऑप्शन आहे आपल्याकडे. अच्छा, EMIचं ऑप्शन नाही बोलतो आपण, ठेवून द्याव्या, आपल्या बजेटच्या बाहेर जाते. आता आपण चाललो आहे
प्रिंट म्हणजे आता आली काय काढायची का?
बँक ऑफ बरोदामध्ये.
पाठवत होतं काय?
याचं काहीतरी काम आहे, ते काम करूया.
मग ते पाठवायला सांग ना मला. मी निघालोय आता.
फोनला फक्त 12% चार्जिंग उरले आता. इथं एंड करूया आपण. 3% चार्जिंग उरले फक्त, 3%. आणि आम्हाला आता बँक भेटत नाही, तर आम्ही आता बँकेत हा व्लॉग करूया इथं end. Good bye and see you.